नमस्कार, मी ज्योती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं ज्योती परिपूर्ण रेसिपीमध्ये. कोणताही स्पेशल मसाला न वापरता घरगुती मसाले वापरून आपण बनवणार आहोत चमचमीत अशी मसालेदार दही भेंडी. तीही रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये जशी दही भेंडी बनवतात अगदी तशीच खूप टेस्टी. या दही भेंडीसाठी जास्त मेहनत न घेता फक्त पंधरा मिनिटांमध्ये ही भेंडी बनवून तयार होते. अशी ही मसालेदार दही भेंडी बनवण्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. आता या भेंडीवरील देठाकडील भाग आणि शेंड्याकडील भाग कट करून घ्यायचा आहे. नंतर या भेंडीला मधोमध अशी एक चीर द्यायची आहे. भेंडीला अशी चीर दिल्याने भेंडीमध्ये कीड आहे की नाही हे आपल्याला समजतं आणि या भाजीमधले मसाले या भेंड्यांमध्ये आतपर्यंत चांगले मुरतात. भेंडी जर का मोठी असली तर दोन भागात भेंडी कट करून घ्यायची आहे आणि जर का लहान असेल तर मधोमध चीर देऊन तशीच घ्यायची आहे. दही भेंडी बनवण्यासाठी भेंडी ही जास्त बारीक करायची नाही आहे, जरा मोठ्याच भागात कट करायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे सर्व भेंडी कट करून घेतली आहेत. आता आपण इथे दह्याचं मिश्रण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी तीन चमचे दही घेतले. दही इथे जास्त आंबट नको आहे. जर का जास्त आंबट असेल तर दही भेंडीसुद्धा आंबट बनेल. यामध्ये आता मी एक चमचा धना पावडर घेऊन अर्धा चमचा जीरा पावडर घेतली आहे. त्यानंतर एक चमचा रेड चिली पावडर घेऊन अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, नाहीतर दही फाटू शकतं. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे यातील सर्व मसाले चांगले सॉफ्ट होऊन गरम तेलामध्ये दही जर घातलं तर ते अजिबात फाटत नाही. असे हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण भेंडी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल थोडे गरम झाल्यावर त्यामध्ये ही भेंडी घालायची आहे. भेंडीला तेलातून चांगलं परतून घेतलं तर भेंडी ही चिकट होत नाही आणि भेंडी ही थोड्याफार प्रमाणात शिजली जाते. आता वरून यावर मीठ घालायचे. तेलामध्ये भेंडी परतताना मीठ घातल्याने भेंडीमध्ये आतपर्यंत मिठाची चव येते. थोडंसं भेंड्यांवरील कलर चेंज होईपर्यंत ही भेंडी तेलामध्ये परतत राहायची आहे. भेंडीची भाजी न खाणारेसुद्धा अशा पद्धतीने चमचमीत मसालेदार दही भेंडी बनवली तर नक्कीच मागून खातील. आता ही सर्व भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता भाजी बनवण्यासाठी त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक लहान चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यावर एक चिमूटभर हिंग घालायचे. नंतर पाच सहा मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. मिरच्या या तेलामध्ये थोड्याशा परतल्या की दोन चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत. कांदा हा लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा हा कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला की यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता ही पेस्टसुद्धा या तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची आहे. या अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे तेलामध्ये परतत राहायचं आहे. वरून आता अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालून घ्यायची आहे. काश्मीरी रेड चिली पावडर घातल्याने या ग्रेव्हीला छान असा कलर येईल. गॅस एकदम स्लो करून हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी दह्याचे मिश्रण ॲड करते.
हे दह्याचं मिश्रण घालताना यामध्ये पाणी लगेचच घालायचं नाही आहे. पाणी घातलं तर दही पातळ होऊन ते फाटू शकतं. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच मी दही यामध्ये ॲड केले आणि हे दहीसुद्धा यामध्ये चांगलं असं मिक्स झालेलं आहे. जर का यामध्ये दही फाटू शकेल असं वाटत असेल तर गॅस बंद करून हे मसाले थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यावरच यामध्ये दही ॲड करायचं आहे. या मसाल्यांमध्ये दही चांगलं मिक्स केल्यावरच गॅस ऑन करायचं आहे, म्हणजे दही फाटणार नाही. दही यामध्ये अजिबात फाटून द्यायचं नाही आहे. जर का दही यामध्ये फाटून दाणेदार असं झालं तर भाजीची पूर्ण टेस्ट निघून जाईल. आता या ग्रेव्हीमध्ये थोडेसेच मीठ घातले, कारण आपण भेंडी फ्राय करताना सुद्धा या भेंड्यांमध्ये मीठ घातले होते. नंतर या ग्रेव्हीमध्ये हे फ्राय केलेले भेंडी घालून घेतली आहेत. जर का तुम्हाला इथे ग्रेव्ही ओलसर हवी असेल तर तुम्ही इथे थोडे पाणी ॲड करू शकता. भेंडी यामध्ये चांगली मिक्स केल्यावर एक ते दोन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे मसाले चांगले या भेंड्यांमध्ये मुरले जातील. आता झाकण काढून यामध्ये थोडीशी कसुरी मेथी क्रश करून घालायची आहे. सगळ्यात शेवटी कट केलेली छान अशी हिरवीगार कोथिंबीर यावर चांगली पसरून घ्यायची आहे. आता हे सर्व पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशी आपली रेस्टॉरंट स्टाईल छान अशी चमचमीत मसालेदार दही भेंडी बनवून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.